दिसतंय आता थोडं डिस्टन्स ठीक आहे ना? नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत आहात ना? नवीन दिवसाची नवीन सुरुवात. संध्याकाळचे पाच वाजलेले आहे आणि व्हिडिओला मी उशिरा सुरुवात करत आहे. मग अशीच परिवेला स्कूलमधून आल्या, साडेचार वाजले होते त्यांना. आणि खूप दिवसानंतर मला असं वाटतं मी दुपारी झोपले असेल. म्हणजे मला एवढी झोप येत होती, मी दोन तास अक्षरशः झोपले. आणि नॉर्मली दुपारी झोप लागत नाही, पण असा एखादा दिवस येतो ना, एवढा सगळा थकवा वगैरे असतो ना, तर मग अशी डेंजर झोप लागते ना एकदम. मला चांगलं वाटलं ॲक्च्युली. दोन तास झोपल्यानंतर उठले, फ्रेश झाले, चहा बनवला, मनोजला चहा दिला, मी चहा घेतला आणि म्हटलं चला व्हिडिओला सुद्धा सुरुवात करते. आणि आतून दिव दिवाळीला फक्त आता पाचच दिवस राहिलेले आहे. आठ पाच काय तीन दिवसावर तर धनत्रयोदशी आहे. आज पंधरा तारीख आहे. सोळा सतरा अठराला तर धनत्रयोदशी आहे. आणि आजच मी काय करणार आहे, छान डेकोरेशन करणार आहे. म्हणजे घरात आहे ना सगळं असं माळा वगैरे जेवढ्या पण आहे ना त्या लावणार आहे. त्यासोबत मी कुशन कवर नवीन आणलेले आहे, ते सुद्धा लावायचे आहे. म्हणजे ते सुद्धा मला कुशन कवर चेंज करायचे आहे. मी तुम्हाला भरपूर वेळेस सांगितलं असेल, सहा सहा महिन्यांनी मी ना कुशन कवर आणत असते. मला आवडतं कुशन कवर चेंज करायला. आणि त्यासोबत एखादा तरी दिवाळी पदार्थ बनवा. एक तर चिवडा बनवणार, नाही तर मग बेसनाचे लाडू, दोघांपैकी एक मी बनवणार आहे आज. आणि चांगलं वाटते. काल ॲक्च्युली ना मला ना थोडंसं आहे ना थकल्यासारखं वाटत होतं. कालचा व्हिडिओ तुम्ही बघितला असेल, माझ्या चेहऱ्यावर थोडासा थकवा होता आणि त्यामुळे मग आहे ना असं खूप जास्त मला असं काही खूप जास्त बोलता आलं नाही. मी कामातच होते आणि ते व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसत होतं. आणि आराम केल्यानंतर मला इतकं फ्रेश वाटतंय, म्हटलं चला आता व्हिडिओला सुरुवात करते. आणि जे कुशन कवर आहे ना, मी एक दीड महिन्यापूर्वीच घेऊन ठेवले होते, कारण की दिवाळीच्या वेळेस ते मला चेंज करायचे होते म्हणून. आणि बघूया, बाकीच्या सगळ्या गोष्टी मी तुमच्यासोबत शेअर करणारच आहे. आणि कालचा जो व्हिडिओ आहे तुम्हा सर्वांना आवडला आणि तुम्हीसुद्धा ट्राय करा. खूप सोप्या पद्धतीने मी तुम्हाला रेसिपी सांगितलेली आहे. चला आता पटकन कुशन कवर जाते मी वरती आणायला आणि मग सगळं दाखवते. कोणते कुशन कवर घेतलेले आहे ते पण तुम्हाला दाखवते. हे बघ, हे कुशन कवर आहे, प्लेन आहे. यावेळेस प्लेन डिझाईन घेतलेले आहे. आणि असे डार्क कलरचे जेव्हा सोफा वगैरे असतो ना, तर त्याच्यावर ना असे कलर खूप उठून दिसतात. याचं ते लेबल सुद्धा काढलं नाही मी. मला आता हे चेंज करून घेऊ.
आणि मागच्या वेळेस म्हटलं चला दसऱ्याच्या दिवशी मला ते हे चेंज करायचे होते, पण मग मी नाही केले चेंज. म्हटलं जाऊ दे आता दिवाळीच्या दिवशीच म्हटलं आता आपण हे नवीन कुशन कवर आहे ना ते घालूया. आणि इथे ना वेगवेगळ्या कुशन कवरची डिझाईन्स मिळते, तर मला ना आवडतात असं प्लेन कधी असं डिझाईनचे. आणि हे तर टर्कीवरनं घेतले होते तीन वर्षापूर्वी, कधी हे कधी ते असं. कर्टन्स पण चेंज करायचे आहेत, आता ते कर्टन्स उद्या चेंज करणार मी, आज नाही करणार, कारण की माझा हात पोचत नाही, मला मनोजची हेल्प लागणार. पण मनोजची आता मीटिंग चालू आहे, त्यांना पण आता वेळ नाही आहे, तर मग आता उद्याच करू. उद्या जेव्हा त्यांना वेळ मिळेल ना तेव्हा मग हे चेंज करून टाकू. आता हे ठेवणार ना तेव्हा तुम्हाला समजणार ॲक्च्युलीमध्ये हे कसे दिसतंय. चांगलं दिसतंय, कलरफुल दिसतंय एकदम
मम्मी दिसतेय का?
छान दिसतंय कलरफुल. आणि तुम्ही सुद्धा सांगा मला कसे दिसतंय हे कुशन कव्हर. प्लेन आहे आणि चांगलं दिसतंय ग्रे कलरच्या सोफ्यावर. तर चला आता मला जो स्वयंपाक सुद्धा करायचा आहे, तर आता स्वयंपाकामध्ये काय बनवते मी बघते आणि तुमच्यासोबत सुद्धा शेअर करते. स्वयंपाक करणं चालू आहे. इथे दोडक्याची भाजी बनवते, लाल मसूरची डाळ टाकून लसूण आल्याची पेस्ट आणि बाकीचे मसाले टाकलेले आहे. आणि इथे वरण भाताचा कुकर लावलेला आहे मी जस्ट. तर मी बनवत आहे वरण म्हणजे पालक डाळ, भात, दोडक्याची भाजी आणि चपात्या. तर असं असणार आहे जेवण. आणि जेवण झाल्यानंतर मग मी डेकोरेशन करायला सुरुवात करणार आहे, कारण की आत्ता वाजलेले आहे सहा, सात वाजेपर सात वाजेपर्यंत माझा स्वयंपाक होऊन जाणार. आणि स्वयंपाक झाल्यानंतर कसं मग निवांत आपल्याला डेकोरेशन करता येतं. आता डेकोरेशन करत बसले ना मी तर मग स्वयंपाक करायला उशीर होणार. आणि दोडका आणला होता मी, एकदम कोवळा होता, तर म्हटलं तोच बनवते. आणि डाळ टाकून आहे ना छान लागतो दोडका, एकदा चण्याची डाळ टाकून पण खूप छान लागतो, आणि मसूरची डाळ टाकून, पिवळी जी असते ना आपली मुगाची डाळ टाकून पण छान लागतो. आणि आता मसूरची डाळ आहे माझ्याकडे तर म्हटलं ते टाकून बनवते. आणि चला आता पटकन स्वयंपाक करून घेते मी. आता पीठ मळून घेते, भाजीला तर फोडणी दिलेली आहे. पालक डाळ मी नंतर बनवणार, तोपर्यंत पीठ मळून घेणार मी. चला पाऊण तासात स्वयंपाक केला मी, मला वाटलं सात वाजतील, साडेसहा झालेले आहे बघा. आणि दाखवते तुम्हाला. खूप दिवसानंतर ॲक्च्युली मला असं वाटतं मी जेवण दाखवते. नॉर्मली मी तुम्हाला दुपारचं रात्रीचं दाखवायचे, पण आता सध्या ना ते होत नाहीये, तर म्हटलं चला दाखवूया. इथे आहे मस्त पालक डाळ, तुपाचा तडका दिलेला आहे, लसूण, अख्खे लाल मिरची आणि पालक डाळ आम्हा सर्वांना खूप आवडते, हेल्दी आहे. आणि इथे आहे दोडक्याची भाजी, इथे आहे भात आणि इथे आहे चपात्या. आणि आता आम्ही मी सलाडसुद्धा कट करते. आता काकडी आहे, गाजर आहे, बीट आहे, ते कट करते आणि आम्ही जेवण करायला बसू. जेवण झाल्यानंतर किचनचं आवरून घेईल थोडंफार, डेकोरेशनला सुरुवात करणार आणि बघूया कसं काय होतं. चला, या पिशवीमध्येच मी सामान ठेवलं होतं, म्हणजे हे ज्या माळा वगैरे आहे ना वेगवेगळ्या यामध्येच ठेवल्या होत्या. आणि याच्यामधल्या हे तर डेकोरेशन तर मी करणार आहे. आपलं जे ग्रिल आहे ना स्टेप जवळ, तर तिथे मला डेकोरेशन करायचं आहे. त्याच्यामध्ये हे जे व्हाईट कलरचं आहे ना डेकोरेशन, ते पण ॲड करणार आहे, म्हणजे अजून छान दिसणार. ते पण मागवले होते, तुम्हाला दाखवले होते मागच्या वेळेस मी आणले होते ना. बरं. आणि हे आता कसं थोडं थोडं करून ठेवलं ना तर बरं पडतं, नाही तर मग डेकोरेशन पण करायचं, मग त्याच्यामध्ये मग फराळाचं पण करायचं राहून गेलं. हे तोरण आहे, हे तोरण उद्या आपण लावू दाराला. हे जे आहे हे तर इथे आतमध्येच लावायचं आहे, भरपूर आहे. आपण गाडीची पूजा केली होती तर हे हेच हीच माळा लावली होती ॲक्च्युली गाडीला, आर्टिफिशियलच होती. कारण की इथे आपल्या इथे कसं आपण नवीन गाडी जेव्हा घेतो आणि लगेचच आपण हार पण आणतो आणि जसं पाहिजे तसं आपण बनवून घेऊ शकतो, तर इथे तसं नसतं. मग अशा वेळेस मग ही जी माळा आहे ना ते यूज यूज होते तेव्हा. बघा एवढे सगळे आहेत ना, काढून ठेवते. हे जे आहेत ना हे लावणार आहे, कारण की हे जे दोन माळा आहेत ना हे आपल्याला दारापुढे लावायचे आहे पुढच्या साईडला ना. हे दोन मी वेगळे काढून ठेवते आता, आणि हे जे आहे ना हे या साईडला लावायचे आहे आपल्याला. तर हे जे सिम्पलवाले आहे ना अगोदर लावून घेते, आणि हे व्हाईटवाले आपल्याकडे दोन आहे, तर मग असं बघून बघते या साईडला इथे, म्हणजे इथे जरी एक लावलं वरच्या साईडला, इथे इथे म्हणजे पुढच्या साईडने लावते असं असं, आणि एक व्हाईटमध्ये असं.
एक असं कसं दिसतंय? असं
चांगलं दिसतंय.
चांगलं दिसतंय का? का हेच लावू फक्त ऑरेंज वाल ऑरेंज कलरचं? हे बघा असं.
हम्म, त्याची हाईट कमी जास्त आहे, त्याच्यामुळे एवढं चांगलं दिसत नाही.
नाही ना, पण तसं नाही, म्हणजे हे एक असं एक व्हाईट कलरचं, परत एक ऑरेंज कलरचं, परत एक असं, हा ना, थोडंसं वेगळं.
ते पण लावू शकतो, असंही लावू शकतो. हम्म.
नाही तर नॉर्मली आपण ऑरेंज कलरचेच लावतो ना, है ना.
हां ठीक आहे, असं चांगलं दिसतंय.
ठीक आहे, मग मी हे असं बघते लेंथ त्याची व्यवस्थित आणि मग असं कर लावू, कारण की नॉर्मली मी एकसारखेच ते ऑरेंज कलरचे दिसणार ना, म्हणून दोन ॲड करते यामध्ये.
जाऊ दे.
परी दोरा कुठे ठेवला होता तू?
दोरा देऊ का मी?
हा दे बरं मला. तर असा विचार आहे माझा.
ठीक आहे.
तोपर्यंत हे दोन इथे लावून घेते. इथे लावून देता का तुम्ही?
हम्म.
बाकीचं ते करते मी.
हॅलो,
हाय.
ग्रीन वाला ठीक आहे का?
हा चालेल. तो व्हाईट कलरचा नाही का मोठा?
नाही घेणार. ठीक आहे, हा ठीक आहे मामा, ठीक आहे.
दे मला, मला दे मला. एक व्हाईट कलरचा होता ना परी, तुझ्या त्या बॉक्समध्ये असेल बघ.
नाही घेणार व्हाईट वाला नाही, मी ते बॉक्समध्ये नाही माझं नाही.
नाही का? ओके. हे बघा, हे दोन्ही साईडला लावलेलं आहे.
नाही बेटा, नाही घेते.
बंद करते शटर, रात्रीच्या वेळेस बंद करून टाकतो ना. हा बघा, हे इथे लावून झालेलं आहे आता. दिसतंय आता एवढं डिस्टन्स ठीक आहे ना?
हम्म. हो.
असं जवळजवळ नको ना मला. मी बघते आता समोर इथे.
कुठे कुठे
हां चांगलं दिसतं ॲक्च्युली खूप ना.
माझं होतं.
थोडंसं एकच सेम लेवलला ठेवते मी, म्हणजे मग कसं आहे बघा, वर खाली दिसत नाही ना.
खाली ते थोडं वर झालं तिकडचं.
कोणतं हे एवढं ठीक आहे
हां, ते खालच्या साईडचं आहे, ते जिथे जॉईंट आहे ना, हां तिथे बरोबर.
इथे, पण मग कमी जास्त नाही दिसत ना इथे, पण इथे
पण मग ते वर झालं. हां ठीक आहे तिथपर्यंत.
इथे ठीक आहे ना? ठीक आहे. आणि जे छोटे कंदील आहे ते मनोज इथे लावत आहे. हे बघा, हे छोटे छोटे कंदील. आणि ज्या माळा लावल्या होत्या त्या बघा इथे बघा, छान दिसतं आता ते व्हाईट कलरचं त्यामध्ये. हा मग ते स्टूल आणते. डिस्टन्स तेवढं ठीक आहे ना. हे बघा, हे छोटे छोटे जे कंदील आहे ते लावलेले आहे वरती आपण. हे बघा असं दिसतं ते.
हे लाइटिंग्स आहे.
नाही नाही इकडं सोड.
किती पाच आहे ना परी?
हा पाच आहे.
हे बघा, हे हे बाहेर साठी आहे ऍक्च्युली. हे जेव्हा आपण पंती लावतो ना, कसं काय खराब झालं ते?
हे हे खराब झालंय. हे ना, खाली होतच नाहीये.
ते करतील पप्पा. आणि हे बाहेरच्यासाठी ऍक्च्युली आम्ही ना आणलेले आहे, कारण की इतका वारा असतो ना आणि पाऊस पण असतो, सांगता येत नाही पावसाचं त्याच्या.
आणि हे एकदम ब्राईट आहे.
हां, तर त्याच्यामुळे ना हे छान आहे. तर हे आहे आपलं कंदील, तुम्हाला दाखवलं होतं मागच्या वेळेस मी आणायला गेले होते तर. असं. आणि याच्यामध्येच एक बल्ब आहे, यामध्ये आपल्याला टाकून ऑर्डर याच्यामध्येच होता, व्हाईट कलरच आहे. हे बघा याच्यामध्ये, याच्यामध्ये फक्त आपल्याला सेल टाकावा लागणार. पण म्हणून सांगितलं आपण हे जे कंदील आहे ना आपण उद्या लावू कोमल, ठीक आहे. पण बाकीचं जे आहे ना ते आपण करून घेतलेलं आहे, या वस्तू काढून ठेवलेल्या आहे. तर डेकोरेशनला तर सुरुवात झाली आहे आणि चार पाच दिवस अगोदर आपण आहे ना डेकोरेशनला लाइटिंग्स वगैरे लावायला तर सुरुवात करतोच.
मी मी फूड बनवते.
हो, पण तर हे मनोज आता कंदीलचं तयार करताय. मला वाटलं उद्या लावायचं, पण मनोज सांगितलं आपण त्याच्यामध्ये ना सेल वगैरे टाकून ॲटलिस्ट रेडी करून ठेव.
हम्म. ते चाल लागतं तर आहे, पण खूपच कमी लाईट आहे त्याच्यामध्ये, दिसतोय का?
चालू झाला?
हम्म.
खूपच एकदम डिम लाईट सारखंच आहे ते एकदम.
हम्म, ते मला असं वाटतं थोडंसं वेळाने ग्लो होईल.
हम्म. पण हे माहिती का, खूप वर्षापूर्वी ना अगोदर आहे ना असे परी बेला ओप लाईट लाव ना.
ते बघण्यासाठी करते ते अंधारात.
हां, तर आहे ना खूप वर्षापूर्वी ना असंच कागदीच असायचे मोठे मोठे ना.
हम्म.
मला अजून आठवतं आम्ही लहान होतो ना तर असेच आहे ना एकदम मोठ्या मोठ्या साईजचे कंदील असायचे, असे मोठ्या मोठ्या काग कागदी असायचे किंवा अशा पुठ्ठ्याचे असायचे आणि त्याचीच आठवण झाली. आणि आता तर आहे ना असं आपण वेगवेगळ्या टाईपचे आपल्या भारतामध्ये लावतो. आणि मी अगोदर व्हिडिओमध्ये पण म्हटलेले आहे का आता जेव्हा आम्ही भारतात येऊ ना तेव्हा दोन तीन टाईपचे ना नक्की कंदील घेऊन येऊ. आणि इथे पण हे मिळालं रेड कलरचं होतं, तुम्हाला दाखवलं तर रेड कलर व्हाईट कलर, पण आपलं जे बाहेर ग्रे कलर आहे त्यामुळे हा व्हाईट कलर उठून दिसणार.
आणि ते रेड कलर होतं कारण ते क्रिसमस साठी होतं.
हो, आठ वाजलेले आहे आता आणि आमच्या तर इथे आता दिवाळीला तर सुरुवात झालेली आहे, डेकोरेशन वगैरे करायला आम्ही स्टार्ट केलेलं आहे. तुमची झाली का दिवाळीची सुरुवात आणि किंवा तुम्ही केलं आहे का डेकोरेशनला सुरुवात? फराळाचं ऑफकोर्स सगळ्यांच्या घरात तर चालूच असेल आणि आपल्या इथे तर भरपूर पदार्थ आपण जास्तीचे बनवतो. आणि आता आज डेकोरेशन केलं ना तर आता ते दिवाळी आहे तर असं जाणवायला लागलेलं आहे. एवढा दिवस त्यांना असं उत्साह येतच नव्हता, कारण की इथे तुम्हाला माहिती आहे खूप शांतता असते आणि आपल्याला स्वतःला ते क्रिएट करावं लागतं. दिवाळी आहे किंवा आपले सण आहे, डेकोरेशन करणं असो किंवा फराळ करणं असो, छान छान कपडे घालणं असो, तेव्हा ते वाटतं का हां कुठेतरी ना दिवाळी आहे म्हणून. नाहीतर असं काय काय ठिकाणी ना अशी मोठी कम्युनिटी असते ना, तर त्या ठिकाणी ना सगळे सोबत मिळून दिवाळी साजरी करतात, फटाकेसुद्धा फोडतात. तर मग अजून छान वाटतं. आणि इथे ॲक्च्युली ना लक्झमबर्गमध्ये फटाके फोडणं अलाउड नाही आहे, बॅन केलेलं आहे आणि त्यामुळे मग इथे फटाके फोडू शकत नाही. पण मग सुरसुरी तर मिळते, पण ते पण आहे ना दुसऱ्या शॉपमध्ये मिळते. आत्ता आहे ना मनोजला मी तेच म्हणणार, उद्या पॉसिबल झालं तर जाऊन घेऊन या, नाहीतर काय होतं वेळेवर आहे ना ते सुरसुरीसुद्धा मिळत नाही आणि इंडियन स्टोअरला पण कधी अवेलेबल असते कधी अवेलेबल नसते. तर हे बघा दोघी एकदम झोपी आलेले आहेत, दोघांनी ब्रश केलेले आहेत. आता थोडा वेळ त्यांना सांगितलं तुम्ही सुद्धा दोघी झोपून घ्या. आणि
आणि तुम्ही ते अम, तुम्ही ते डेकोरेशन केलं असेल तर कमेंट करा.
हां डे डेकोरेशन तुम्ही केलं असेल तर कमेंट करा. आणि हा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया आपण लवकरच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय.
बाय.